नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या मी करमाळा शहरातील ऐतिहासिक किल्लावेस परिसरात उभा आहे. माझ्या समोर आहे ते पवित्र असं खोलेश्वर महादेवाचं मंदिर आणि आज येथे कार्तिक त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्त तीन हजार एक दिव्यांचा भव्य दीपोत्सव साजरा केला जात आहे. संपूर्ण मंदिर परिसर आज उजळून निघालेला दिसतोय. आपण स्क्रीनवर बघू शकता, संपूर्ण परिसर आज उग-, उजळून निघालेला आहे. प्रत्येक दिवा म्हणजे एका भक्त्या भक्ताचा श्रद्धेचा प्र-, प्रकाश आहे. हर हर महादेवाच्या जयघोषात वातावरण भारलेलं आहे आणि भक्तगणांच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह आणि भक्ती याचे अद्भुत मिश्रण दिसत आहे. हा केवळ प्रकाशाचा नाही तर श्रद्धा आणि संस्कृतीचा उत्सव आहे. खोलेश्वर महादेवाच्या चरणी हजारो भाविकांनी आज आपली भक्ती अर्पण केली आहे आणि संपूर्ण करमाळा शहर या धार्मिक सोहळ्यात सहभागी झालं होतं. माझ्यासोबत आमचे सहसंपादक अविनाश जोशी हे उपस्थित आहेत. यांच्यामुळे हा भक्तिमय सोहळा आपल्याला बघायला मिळत आहे आणि तो आम्ही दाखवत आहोत. या सोहळ्याचं दर्शन आपण घेऊ आणि बोलू. हर हर महादेव.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.